नमस्कार. नाना नानी पार्कला माता रमाई ambedkar पार्क नाव द्यावे अशी मागणी bhimshakti सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. शिवाजीनगर औद्योगिक वसाहत परिसरात असलेल्या नाना नानी पार्कला त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकराचे नाव देऊन त्या ठिकाणी माता रमाईच्या जीवनातील ठळक घटनांना साकारून उजाळा द्यावा अशी आग्रहाची मागणी nanded आयुक्त मनपा nanded यांच्याकडे bhimshakti संघटनेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस डॉक्टर दिनेश निकाते व जिल्हाध्यक्ष सुरेश हटकर यांनी निवेदनाद्वारे दिली आहे. शहराच्या महत्त्वाच्या ठिकाणी असलेले नाना नानी पार्क दुर्लक्षित असून nanded मनपाने जानकीनगर परिसरातील नव्याने निर्माण करण्यात आलेल्या मा जिजाऊ सृष्टीच्या धर्तीवर माता रमाई ambedkar पार्क मनपाने पुढाकार घेऊन नागरिकांसाठी विकसित केले पाहिजे. तमाम आंबेडकरी जनतेच्या श्रद्धास्थान असलेल्या माता रमाईच्या या प्रकल्पातून यथोचित सन्मान करावा अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. सदर निवेदन देताना संजय कवटेकर, bhimshakti शहराध्यक्ष, माजी नगरसेवक रमेश गोडबोले, शत्रुघ्न वाघमारे जिल्हाध्यक्ष nanded दक्षिण, रघुनाथ सोनकांबळे उपाध्यक्ष bhimshakti जिल्हा nanded, सुभाष काटकांबळे सामाजिक कार्यकर्ते, कोंडदेव हटकर, संतोष नरवाडे, प्रीतम सदाशिव जोंधळे, मिलिंद लोकरे, सुनील खिल्लारे, विठ्ठल कदम, सोमाजी नरवाडे, प्रकाश दिपके, राहुल कोले, धम्मवीर वाघमारे, राजू गच्चे, विशाल जोंधळे, गौतम हटकर आदी उपस्थित होते.
आज bhimshaktiच्या वतीने आम्ही नाना नानी पार्क या उद्यानाला माता रमाई नाव देऊन त्याला विकसित करावे असे निवेदन महानगरपालिकेच्या bhimshaktiच्या वतीने महानगरपालिकेच्या आयुक्त यांना देण्यात आलेले आहे. आणि त्या उद्यानाच्या आजूभोवती आंबेडकरी जनता बहुसंख्येने राहते, मग ते उद्यानाची जर डेव्हलपमेंट झाली तर एक महापुरुषांच्या नावे त्या उद्यानाचं डेव्हलपमेंट व्हावे असं एक निवेदनात bhimshaktiच्या वतीने आमची मागणी करण्यात आलेली आहे.